नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता पार्थ हा कोमात गेलेला असतो, तो कोणत्याही प्रकारे ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नसतो. तर इकडे काव्या देवी आईच्या दारात तिच्याकडे पदर पसरून पार्थच्या जीवाची भीक मागत असते. तर आता मानिनीलाही काही समजेनासं झालं होतं. ते लगेचच गुरुजींना फोन करून झालेला सगळा प्रकार सांगते आणि आता यावर काही मार्ग आहे का, पार्थ लवकर बरा व्हावा यासाठी तुम्ही काही उपाय सांगू शकता का? तेव्हा गुरुजी मानिनीला म्हणतात, मलाही तुला तेच सांगायचे आहे, तू लवकरात लवकर मला देवीच्या मंदिरात येऊन भेट, मीही लगेच तिथे येत आहे. तर आता मानिनी आणि गुरुजी दोघेही मंदिरात आलेले असतात. तेव्हा काव्या देवी आईकडे प्रार्थना करत असते, हातावर जळता कापूर घेऊन मंदिराला फेऱ्या मारत असते. हे बघून मानिनीला काव्याची काळजी वाटते आणि ती हे सगळं पार्थसाठी करते याचं तिला कौतुक वाटत असतं. तर आता गुरुजी मानिनीला म्हणतात, हे बघ, तू याच मुलीवर संशय घेतेस ना, आणि ती मुलगी पार्थला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचीही पर्वा करत नाहीये. मानिनी, तुला मी एकच सांगतो, तू काव्याच्या बाबतीत कोणताही निर्णय घेताना शंभर वेळा विचार कर, कारण तिचं चारित्र्य खूपच पवित्र आहे. आता मानिनी ही विचारात पडलेली असते, तिला गुरुजींच्या बोलण्याने कोड्यातच टाकलं असतं. आता गुरुजी म्हणतात, ते सगळे जाऊ दे, आज आपण इथे पार्थचा जीव वाचवण्यासाठी भेटलो आहे. तेव्हा गुरुजी काव्यालाही बोलावतात आणि सांगू लागतात की तुम्ही दोघींनीही नीट ऐका, पार्थचा जीव जर वाचवायचा असेल तर तुम्हा दोघींना एकत्र यावं लागेल. तुमच्यातली सगळे मतभेद दूर करून तुम्हाला एक कठीण व्रत करायचे आहे. हे व्रत करणार तर काव्यच आहे, पण मानिनी तुला तिच्यासोबत सावली बनून राहायचं आहे, कारण या सगळ्यातून पार्थला फक्त काव्यच वाचवू शकते. तर व्रत असे आहे की तुम्ही दोघींनी जंगलातून वाट काढत एका डोंगरावर एका देवी आईचे मंदिर आहे, तिथे जाऊन तुम्हाला मंदिराची साफसफाई करून देवी आईचा साजशृंगार करावा लागेल. संपूर्ण रात्रभर मंदिरामध्ये देवी आईसमोर दिवा तेवत ठेवावा लागेल. काही झालं तरी तो दिवा विझू देऊ नका, तरच पार्थ वाचू शकतो, नाहीतर जर दिवा विझला तर पार्थचं काही खरं नाही, मग पार्थला कोणीही वाचू शकत नाही. तेव्हा काव्य म्हणते, चालेल गुरुजी, मी तुम्हाला मी तुम्ही सांगेल सांगितलं आहे अगदी तसेच हे व्रत करेल. मी माझ्याकडून कोणत्याही प्रकारे चूक घडू देणार नाही, कारण माझ्यासाठी पार्थ हे सगळं काही आहे. तर आता गुरुजी मानिनीला म्हणतात, काव्यासोबत मी तुला पाठवतोय, कारण तुला या गोष्टी माहिती आहे. काव्य पहिल्यांदा हे व्रत करते, त्यामुळे तिला कोणाच्या तरी नेतृत्वाची गरज राहणार आहे, त्यामुळे मी तुला पाठवत आहे आणि तुलाही समजेल की सत्य काय आहे आणि तुलाही यातून एक भयानक सत्याचा उलगडा होईल आणि तुझा संशय कायमचा दूर होऊन जाईल. तर मग आता काव्य आणि मानिनी दोघीही त्या व्रताला सुरुवात करतात. दोघी आधी देवीसाठी साजशृंगार घेतात, हातात दिवा घेतात आणि जंगलातून वाट काढत दोघेही जात असतात. त्यांना शेवटी एका डोंगरावर डोंगराच्या शिखरावर एक छोटंसं मंदिर दिसतं. दोघेही जातात तिथे. काव्य लगेच संपूर्ण मंदिराची साफसफाई करते. काव्याने निरंकार उपवास करायला असतं, ती पाणीही घेत नाही ना काही खाते. पार्थला वाचवण्यासाठी ती स्वतःची तहानभूक विसरलेली होती. देवी आईचा स्वतःच्या हाताने साजशृंगार करते. रात्रभर देवी आईसमोर बसून दिवा तेवत ठेवते आणि रात्रभर देवी आईकडे पार्थ वाचावा म्हणून प्रार्थना करत असते. हे बघून मानिनीला समजले असते की काव्य इतकं पार्थवर कोणीही जीवापाड प्रेम करू शकत नाही. पार्थसाठी काव्यच योग्य आहे. तर आता काव्य आणि मानिनी ला दोघींनाही व्रताचं फळ नक्कीच मिळतं आणि पार्थची ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत असतो आणि तो हळूहळू शुद्धीवर येतो. तर आता मानिनी काव्याला मायेने जवळ घेत म्हणते, काव्य चुकलं माझं पार्थवर खरंच तुझ्या इतकं प्रेम आणि तुझ्या इतकी त्याची काळजी कोणीही नाही घेऊ शकत. काव्य तुला ओळखण्यात खरंच चुकले मी, असं म्हणत एकमेकीं ती काव्याला घट्ट मिठी मारते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.